मिरज हद्दीत घरफोडी करणारा चोरटा जेरबंद, 17,65,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा SANGLI यांची कारवाई. शैलेश सतीश चौगुले, राहणार टाकळी रोड, सिद्धिविनायक कॉलनी, मिरज यांचे बंद घर फोडून सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना घडली होती. या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक SANGLI यांच्याकडून चोरट्याचा शोध सुरू होता. अमित पंचम, राहणार ठाणे, सध्या राहणार वानलेसवाडी, हा मिरज ते अर्जुनवाड जाणाऱ्या रोडवर असलेल्या नॅशनल हायवेच्या पुलाखाली चोरीतील सोन्याचे दागिने विक्री करण्याकरिता येणार आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील पोना सोमनाथ गुंडे यांना मिळाली होती आणि त्यानुसार पथकाने सापळा रचून सोन्याचे अमित पंचम याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. अधिक चौकशी केली असता त्याच्याजवळ मिळून आलेले सोन्या चांदीचे दागिने हे मिरज आणि नौपाडा जिल्हा ठाणे येथे घरफोडी केली होती, त्यातीलच हे दागिने असल्याची कबुली दिली. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अमित पंचम यांच्याकडून विविध ठिकाणी घरफोडी केलेला एकूण 17,65,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, पोलीस निरीक्षक कुमार पाटील, अमोल लोहार, अमोल ऐदाळे, संकेत मगदूम, सोमनाथ गुंडे, प्रकाश पाटील, सुनील जाधव, अजय चेंद्रे, सोमनाथ पतंगे, captain Gundwade, cyber police Thane यांनी केलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.